मी तुम्हाला दाखवते ही भेंडी किती किती क्रिस्पी आणि मस्त झालेली आहे. बघा, खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप छान आणि मस्त झालेली आहे कुरकुरीत. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत भेंडी. कशी बनवतात मी तुम्हाला दाखवते. याचा मागचा भाग कट करून घेतलेला आहे, थोडासा पुढचा भाग कट करून घेते आणि हे जे दोन भाग करायचे आणि ह्या भेंडीला असे सरळ असे चार भाग करायचे, अर्धे कट करून चार भाग करायचे. म्हणजे जेवढी पातळ कट कराल ना तेवढी भेंडी कुरकुरीत होईल. हे बघा, बाउलमध्ये घेतले, मोठ्या भांड्यात घेतलेली आहे, कारण की भेंडी कट केल्यानंतर ना तिचा आकार वाढलेला आहे म्हणून. तर मी ह्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि बेसन पीठ टाकणार आहे. मी त्याच्यामध्ये हळद टाकते, अर्धा चमचा हळद टाकलेले आहे. आता मी त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहे. 2 ते 3 टेबलस्पून बेसन टाकूया आपण. 3 चमच बेसन पीठ टाकलेलं आहे. अर्धा चमच लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पावडर किंवा तांदळाचं पीठही टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं, ते तुम्ही 1-1 टेबलस्पून टाकू शकता. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ही चिकट झालेली नाही आहे. हलक्याच हाताने हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि तेल असं कडकडीत गरम करून त्याच्यामध्ये फ्राय करायचे आहे. ही भेंडी, सगळी भेंडी मिक्स झालेली आहे व्यवस्थित. सगळ्या भेंडीला हे बेसन पीठ लागलेलं आहे, हळद, मीठ, मसाला सगळं लागलेलं आहे. तर मी आता तुम्हाला ही भेंडी फ्राय करून दाखवते. छान असं एकजीव करून घेतलेलं आहे मी. ही भेंडी ॲटलिस्ट 1 पाव भेंडी आहे, त्यामुळे मी 3 चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. कढई ठेवले आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकते. भेंडी फ्राय करण्यासाठी मी तेल जास्त टाकलेलं आहे की भेंडी आपली कुरकुरीत व्हायला पाहिजे म्हणून. आता तेल उकळ थोडंसं छान असं कडकडीत गरम झालं की आपण त्याच्यामध्ये भेंडी टाकूया. तुम्हाला दाखवते, तेल छान गरम झालेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये भेंडी सोडूया. तेलामध्ये कुरकुरीत भेंडी अशी कुरकुरीत भेंडी. गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे, म्हणजे भेंडी कुरकुरीत होते. स्लो गॅसवर ठेवली तर भेंडी चिकट होऊ शकते, त्यामुळे फास्ट गॅसवरती भेंडी आपल्याला कुरकुरीत अशी करून घ्यायची आहे. वाव, हे बघा भेंडी खूप कुरकुरीत आहे. हे बघा, मस्त मोकळी अशी झालेली आहे, खूप भारी.
छान अशी फास्ट गॅसवरती फ्राय करून घ्यायची भेंडी, जेणेकरून ती खूप खुसखुशीत आणि मस्त होते, कुरकुरीत आणि खुसखुशीत लागते खाताना. वा वा वा. फास्ट गॅसवरतीच करून घ्यायची, स्लो गॅस करायचा नाही. स्लो गॅस केला तर भेंडी नरम पडेल. संध्याकाळच्या चहासाठी हे स्नॅक्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप बेस्ट आणि मस्त आहे. चहासोबत खाण्यासाठी भारी आहे. लहान मुलांसाठी आणि वयस्कर लोकांसाठी तर खूप बेस्ट आहे. तुम्ही नक्की ट्राय करा अशी कडक आणि खुसखुशीत भेंडी. हे बघा, गॅस बिलकुल पण बारीक करायचं नाही, स्लो गॅस बिलकुल पण करायचा नाही आपल्याला. हे बघा किती छान आणि मस्त कडक झालेली आहे भेंडी. त्यामध्ये थोडं सुद्धा एक थेंब सुद्धा तेल ठेवलेलं नाही, तेल पूर्ण निथळून घेतलेलं आहे, मी काढून घेतलेलं आहे.
असं करू असं टाक.
हे बघा, आपली कडक कुरकुरीत छान अशी भेंडी तयार झालेली आहे. अगदी सोपा व्हिडिओ आहे. तुम्ही शेजवान चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत ही भेंडी खाऊ शकता. खूप छान आणि खूप टेस्टी झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते. वाव, खूप छान झालेले आहे. नक्की ट्राय करा.